मध्ये आपले स्वागत आहे. तर आपण मंचुरियन बनवतो आहे. तर नेटचा प्रॉब्लेम आल्यामुळं व्हिडिओ आता नक्की तुम्ही व्हिडिओ जॉईन करा. तर आपण पुन्हा व्हिडिओ जॉईन करून आपले जे मंचुरियन आहे ते तयार करून घेतोय. तर बघा, आणि नेटचा प्रॉब्लेम झाल्यामुळं व्हिडिओ एंड झालेला होता. तर मी पुन्हा व्हिडिओ जॉईन केला आहे. तर त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे तर त्या आपल्याला फक्त मैदा आणि कॉर्नफ्लॉवर लागतं. तर यासाठी आपण कोबी जो आहे तो किसणीने किसून घेतला आणि त्यामध्ये आपण काळी मिरी पावडर घातली, फूड कलर घातलेला आहे, रेड कलर फूड कलर घातलेला आहे. तर छान असं मंचुरियन आपण हे तळून घ्यायचे. तर कुरकुरीत असे मंचुरियन आपण तळून घेतोय आणि मीडियम फ्लेमवरच कुरकुरीत तळायची आहे. तर हे बघा, छान असे तळलेले आहे.
तर ही अशी एवढी अशी आपण छान तळून घेतलेली आहे. तर बघा, पुन्हा तुम्ही व्हिडिओ जॉईन करा. साक्षी चिलारे हाय. तर आज आपण मंचुरियन बनवतो आहे आणि तुम्ही नक्की व्हिडिओ जॉईन करा. आणि आधीचा आपला व्हिडिओ झालेला आहे, तर व्हिडिओ एंड झाल्यामुळं पुन्हा मी तो व्हिडिओ जॉईन केला आहे. आणि मंचुरियन जे आहे ती मी तळून घेते. तर कोबी मंचुरियन आपण बनवलेले आहे आज. तर सिंपल आणि इझी अशी मंचुरियन आपण बनवतो आहे. तर तेल आपण गरम करायला ठेवलेलं आहे. तर मी काही तळलेली आहे, तर काही तळते आहे. तर तुम्ही बघू शकता आपण ही जी तळायची आहे ही मीडियम फ्लेमवर तळायची आहे. तर नेटवर्कचा प्रॉब्लेम झाल्यामुळं मागाचा जो व्हिडिओ होता तो मी एंड केला आणि आता पुन्हा व्हिडिओ जॉईन झालेला आहे. तर साक्षी, तुम्ही व्हिडिओ जॉईन झाला याबद्दल धन्यवाद. तर नेटवर्कचा प्रॉब्लेम आल्यामुळे आवाज येत नसेल, पण आता नक्कीच आवाज येईल. तर आपण छान असे मंचुरियन बनवून घेतलेले, तर कोबीचे मंचुरियन बनवून घेतलेले. तर त्यासाठी कोबी आपण किसून घेतला आहे आणि मैदा कॉर्नफ्लॉवर वापरला आहे. कॉर्नफ्लॉवरने कुरकुरीत तयार होतात. मैद्याचं प्रमाण आपलं जसं कोबी ज्या पद्धतीने ज्यानुसार पाणी सोडेल त्यानुसार आपण मैद्याचं प्रमाण तयार करायचं आहे.
हॅलो. तर आपण कोबी मंचुरियन छान असे तळून घेतो आहे. तर तुम्ही बघू शकता मंचुरियनला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही मंचुरियन आहे ती तळून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण याचं पीठ तयार केलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि एवढी अशी मंचुरियन मी तयार केलेली आहे. तर छान अशी आपण ही टोमॅटो सॉससोबत खायची आहेत आणि इझी आणि सोपी ही रेसिपी आज आपण बनवलेली आहे. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे तयार करून बघा आणि तुम्ही सर्वजण आवडीनेच खातील अशी ही रेसिपी आहे. 100 ब्लॉग मस्त, thank you. Video join झाला याबद्दल we thank you. तर छान कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेणार आहे. तर कोबी किसण्यामुळे तर अजून छान कुरकुरीत होतात. कोबी जर कापून घेतला तर कोबी आपण कसा जरी कापला तरी तो जाडसरच होतो. त्यामुळं आपण किसणीने जर किसला तर छान तयार होतो आणि यामध्ये सुद्धा छान दिसतो. पीठसुद्धा तयार करायला एकदम व्यवस्थित असं पीठ तयार होतं.
आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तर Manisha Kasar hi, thank you. Video join झाला याबद्दल thank you. तर छान आपण मंचुरियन तळून घेतोय. तर आपण दररोज एक नवीन अशी रेसिपी बनवतो, तर नक्की तुम्ही व्हिडिओला जॉईन होत जा आणि जी रेसिपी आहे ती रोज बघत जा आणि कमेंटसुद्धा करून सांगत जा की तुम्हाला रेसिपी आवडली की नाही हे सुद्धा करून सांगत जा. आणि तुम्हाला मंचुरियन आवडता का, आवडत असाल तर कमेंट करा आणि छान असे मंचुरियन तयार करा. आणि मुलांनासुद्धा मंचुरियन खूप आवडतात. आपण टिफिनसाठी सुद्धा असे मंचुरियन मुलांसाठी देऊ शकतो. असे छान मंचुरियन आहे आणि छानसुद्धा आपण बनवलेले आहे. आणि यासाठी जास्त.